आज करूया मस्त पीठ पेरून ढोबळी मिरची. याला बरेच जण ढोबळीचा झुणका पण म्हणतात बरं का, तर काही जण पीठ पेरली शिमला मिरची म्हणतात. नाव काही का असेना, चवीला मस्त लागते. पण बऱ्याचदा काय होतं, जर कोरडी केली तर पीठ करपतं आणि पाणी घातलं तर चिकट होते. पण आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर असं परत होणार नाही. मस्त परफेक्ट बेसन पेरली ढोबळी मिरची तुम्ही सहज करू शकाल. रेसिपी सगळ्यांना माहितीच असेल, फक्त टिप्स वापरून बघा. चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त पीठ पेरलेली ढोबळी मिरची कशी करायची ते बघतोय. चवीला इतकी भारी लागते ना, याला बरेच जण बेसन ढोबळी मिरची म्हणतात किंवा ढोबळी मिरचीचा झुणका म्हणतात किंवा पीठ पेरलेली शिमला मिरची म्हणतात. बरीच नावं आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा. नाव काही का असेना, पण ही चवीला एकदम भारी लागते. ऑफिसचा डबा असेल, शाळेचा डबा असेल, घरामध्ये तुम्हाला करायची असेल किंवा फक्त असा साधा वरण भात तूप आणि साईडला तोंडी लावणीला ही भाजी असेल ना, अजून काहीसुद्धा नको. पण बऱ्याचदा काय होतं, ही भाजी किंवा ही मिरची करत असताना एकतर पाणी घातलं तर ते चिकट चिकट होतं किंवा असं नकोसं वाटतं खायला, किंवा जर आपण पाणी घातलंच नाही तर बेसन इतकं कोरडं होऊन ते पूर्ण करपून जातं. तसं होऊ नये म्हणून परफेक्ट पीठ पेरलेली महाराष्ट्रीयन शिमला मिरची कशी करायची ते बघूयात. तर पहिल्यांदा बघूयात यासाठी साहित्य काय लागणार आहे. पीठ पेरून शिमला मिरची करण्यासाठी इथं मी दोन कप चिरलेली शिमला मिरची घेतली. शिमला मिरचीच्या बिया वगैरे घ्यायच्या नाहीत आणि खूप बारीक न चिरता अशी मध्यम चिरून घेतली आहे. दोन कप शिमला मिरचीसाठी आपल्याला लागणार आहे अंदाजे एक कप बेसन किंवा कमी जास्त होऊ शकतं. त्याचबरोबर आपल्याला लागेल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, ठेचलेला लसणीच्या पाकळ्या पंधरा ते वीस, बारीक चिरलेला कांदा एक मोठा घेतलाय, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ लागेल. तर त्यासाठी जाड तळाची कढई गरम करत ठेवली आहे. कढई हलकी तापली की पहिल्यांदा आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. खरं तर या भाजीला किंवा या झुणक्याला बेसन कच्चंच वापरलं जातं, पण बऱ्याचदा काय होतं, त्याच्यात पाणी घातलं की त्याला एक चिकटपणा येतो. तर त्यामुळं आधी बेसन आपल्याला असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा चिकटपणा कमी होतो. तुम्ही जर तुमच्या घरामध्ये बऱ्यापैकी असं पीठ पेरून भाज्या केल्या जात असतील तर एकदाच जास्तीचं बेसन तुम्ही भाजून गार करून डब्यामध्ये भरून ठेवलं ना की आयत्या वेळी वापरता येतं. इथं मी तुम्हाला आजच्या दिवसापुरतंच करून दाखवते. तर साधारण आपण एक कप बेसन घेतलंय, मंद आचेवर तीन ते चार मिनिटं किंवा हलका सुगंध येईपर्यंत भाजायचे, खूप डार्क करायचं नाही. तर हे बघा, बेसन असं हलका हलका वास यायला लागलाय, भाजत आलेला आहे. म्हणजे काय, बेसन भाजायच्या मूडमध्ये आलं की गॅस बंद करायचा आणि याला ताटामध्ये काढून घ्यायचं. तर आपलं बेसन भाजून झालंय, भाजीला फोडणी देऊ. त्यासाठी कढईमध्ये घ्यायचं आहे तीन टेबलस्पून तेल.
हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर या भाजीला तेल थोडं जास्त घालायचं म्हणजे ते बेसन चांगलं शिजलं जातं, चिकट होत नाही. तर तेल तापलंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडली, जिरं घालायचं, हिंग घालूया. गॅस मी कमी केलाय, नाहीतर मोह फोडणी करपून जाईल. ठेचलेला लसूण घातला, याला मंद आचेवर परतून घ्यायचं. साधीच फोडणी असते ना आपली महाराष्ट्रीयन फोडणी, पण किती मस्त घमघमाट सुटतो सगळ्या घरभर. तर हे बघा, लसूण असा हलकासा परतला की यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा. लक्षात घ्या, ढोबळी मिरचीला किंवा कुठल्याही प्रकारचा झुणका करताना कांदा थोडासा जास्त घालायचा आणि खूप नाही परतायचा, असा हलका मऊसर ठेवायचा, म्हणजे त्या कांद्याच्या मॉइश्चरमुळं जे बेसन आहे ना ते खूप जास्त कोरडं होऊन जळत नाही. आता कांदा आपल्याला एक दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा परतलाय, यामध्ये कोथिंबीर घालूया, हळद, मिरची पावडर घालायची, धनेपूड घालूया. आता यामध्येच थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले मसाले जळत नाहीत. पाणी घालू आणि याला दोन तीन मिनटासाठी परतून घेऊ. पाणी घातल्यामुळं मसाले जळत नाहीत आणि चांगले परतले जातात, त्यामुळं कच्चेपणा निघून जातो. तर हे बघा, पाणी आपलं आटलेलं आहे, मसाले चांगले परतलेत अगदी एक दीड मिनिटातच. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे कापून घेतलेली शिमला मिरची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं. तर बेसन झुणका असतो ना ढोबळी मिरचीचा, तो चिकट का होतो? कारण बेसन आपण कच्चंच वापरतो. बेसन कच्चं वापरलं, ढोबळी मिरची पटकन शिजते. मग जोर ढोबळी मिरची शिजली म्हणून आपण गॅस बंद केला की ते बेसन कच्चं असतं, त्यामुळं मग असं ते थोडंसं चिकट किंवा गिळगिळीत होतं. त्यामुळं बेसन आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा चिकटपणा पण कमी होतो, शिवाय ढोबळीसोबत ते चांगलं शिजलं जातं. तर शिमला मिरची आपण दोन तीन मिनटं चांगली परतून घेतली आहे, मस्त असा घमघमाट सुटला आहे. याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि शिमला मिरची करपू नये म्हणून या झाकणावर किंवा खोलगट ताट ठेवा, त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि याला एक दोन ते तीन मिनटं वाफ द्यायची. तर झाकणावर पाणी ठेवून मंद आचेवर याला दोन तीन मिनटाची वाफ दिली आहे आणि आपली मिरची अगदी अशी थोडीशी शिजली जाते आणि खाली करपलीसुद्धा नाही. आता आपण काय करूयात, हे ताटावरचं पाणी आहे यातलं अगदी दोन चमचे पाणी यामध्ये घालायचं. तुम्हाला जर एकदम कोरडी पाहिजे ना ही पीठ पेरलेली भाजी, तर पाणी घालू नका. पाणी याच्यामध्ये मिसळलं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे भाजून घेतलेलं बेसन. बेसन अंदाज घेत घेत घालायचं, सगळं एकदम घालायचं नाही. थोडं बेसन घातलं, याला मिक्स करू. याला अजून बेसन लागेल.
तर उरलेलं सगळं बेसन घातलं. म्हणजे काय, इथे मी दोन कप शिमला मिरची घेतली होती ना चिरून, त्यासाठी मला एक कप बेसन लागेल. आता मला नाही वाटत की याला अजून बेसन घालण्याची गरज आहे. याला आता दोन मिनटं चांगलं मिक्स करत राहायचं आहे. तर याला मी चांगलं परतून घेतलं आहे, सगळं छान मिक्स झालेलं आहे. याच्यावर परत झाकण ठेवूयात. याच्यावर थोडंसं पाणी घालू, खूप पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं, कारण हे खाली करपू नये म्हणून. आणि याला एक पाच ते सहा मिनिटं मंद आचेवर शिजवायचं आहे. फक्त दर दोन मिनिटांनी याला हलवून घ्यायचं, म्हणजे मिरची आणि बेसन सगळीकडनं एकसारखं शिजेल. तर एक पाच ते सहा मिनिटं दणदणीत वाफ दिली आहे आणि याला मी एक दोन वेळा फक्त हलवून घेतलं होतं. मस्त वाफ बसलेली आहे आणि मिरची बघा छान अशी शिजली गेलेली आहे. शिवाय बेसनसुद्धा चांगलं वाफेवर शिजलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवते तर हे अजिबात असं चिकट चिकट झालेलं नाही, नाहीतर बऱ्याचदा काय होतं असं चिक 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 होतं. पाणी व्यवस्थित घातलं की अजिबात चिकट होत नाही. तर आपला हा ढोबळीचा झुणका तयार झालेला आहे. यावर घालायची आहे कोथिंबीर, याला मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तयार झाली मस्त पीठ पेरून केलेली ढोबळी मिरची किंवा बेसन ढोबळी झुणका किंवा तुमच्याकडे जे काही म्हणतात ते. तर बघितलं, खूप सोपी रेसिपी आहे. आपण ऑफिसच्या डब्याला देऊ शकतो. जर रात्री तुम्ही शिमला मिरची कापून फ्रीजमध्ये ठेवली ना तर सकाळी अगदी आयत्या वेळी पटकन करायला घेऊ शकता. बेसनसुद्धा रात्रीच भाजून ठेवा किंवा तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर असं बेसन भाजून गार करून डब्यामध्ये भरून ठेवा, आयत्या वेळी अशा भाज्यांसाठी वापरता येतं. तर मस्त भात असेल, सोबत वरण आहे, साईडलाही तोंडी लावणीलाही भाजी असेल ना, तर सगळा बाकीचा स्वयंपाक करण्याची गरजच काय. अहो पापड लोणचं नसेल तरीसुद्धा खूप मस्त लागते. तर नक्की करून बघा ही रेसिपी. नवऱ्याच्या ऑफिसच्या डब्याला करा किंवा मुलांच्या शाळेच्या डब्याला किंवा स्वतःसाठी करा. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.